एक ओवी व्हायरल झाली होती, काय सांगाल, ती ओवी कोणती होती?
ओवी हा बिरदेवाची ओवी होती. बिरदेवाची ओवी त्या ठिकाणी आमच्या आजापासून वारी चालते. या वारीला आमची तिसरी पिढी आहे. बिरदेवाच्या 11 महिने सेवा संसार करायचा आणि 12व्या महिन्यात गुरुला दान द्यायचा, pattankodoliची वारी करायची आणि तोरण माळाला बिरदेवाचं गुणगान गायचं. हे आमच्या वडिला आजोबापासून सांगितलेलं आहे आणि तीच माझी बिरदेवाची ओवी इंस्टाग्रामला आणि युट्यूबला ही व्हायरल झालेली होती.
ओवी म्हणण्याची किती वर्षाची परंपरा आहे?
ओवी म्हणण्याची आमची तिसरी पिढी आहे. माझे वडील 60 वर्षे या धनगरी ओवी गायले. माझा आता 48 वय आहे. मी 30 वर्ष झालं ओवी गातो. ही धनगरी ओवी माझ्या वंश परंपरा चालत आलेली ही संस्कृती आहे. ह्या संस्कृतीचा ठेवा मी या ठिकाणी जपलेला आहे.
तुमचं नाव काय? आमच्या प्रेक्षकांना तुमचा परिचय करून द्या.
माझं नाव बापू बिरुदेव महानवर, राहणार उपळे तुम्हाला, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातून आम्ही इथपर्यंत pattankodoliला विठ्ठल बिरदेवाची सेवा करण्यासाठी आलेलो आहोत.
मला सांगा, एक दोन कडवी गुरुदेवावरती होऊन जाऊ द्या.
हा, दोन दोन असंच म्हणू का? कोलावाडीच्या माळावर आडवी नागिना पसरले, कोलावाडीच्या माळावर आडवी नागिना पसरले, खलबा देवाची सोनानार चंद्रहाराया विसरले, कोलावाडीच्या माळावर देवा दिसता कृष्ण हरे, अरे कोलावाडीच्या माळावर देवा दिसते कृष्ण हरे, अरे देवा दिसते कृष्ण हरे, दर्शनाला लागे बारे, अरे देवा दिसता कृष्ण हरे, दर्शनाला लागे बारे. एवढ्या तोरणाला माळावरे उभा राहिलो उन्हामध्ये, आणि उभा राहिलो उन्हामध्ये देवा चिंतेच्या बनामध्ये, आल उभा राहिलो उन्हामध्ये देवा चिंतेच्या बनामध्ये.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.